तुम्ही जेवढ्या साधना करणार नाही तोपर्यंत तुम्ही कटकटीत अडकलेच असणार, तुम्हाला वेळच नाही मिळणार, वेळ मिळणार नाही. कारण का सांग, तुमच्या कटकटी एवढ्या तुमच्या मागे लागणार की तुम्ही त्याच्यातनं बाहेरच येत नाही. समजलं ना? मग ह्याच्यातनं बाहेर येण्यासाठी कुठेतरी ब्रेक केलं पाहिजे. समजलं? म्हणजे काय, साधना करायला सुरुवात केली पाहिजे. जसजशी साधना करायला सुरुवात कराल, मी जे सांगतो त्या त्या तुम्ही करायला लागला की कटकटी कमी व्हायला लागतात, वेळ मिळायला लागतो. कळलं? वेळ मिळायला लागतो.
बरोबर.
वेळ आता मिळत का नाही? कारण कटकटी आपल्या मागे लागलेल्या आहेत. कळलं? म्हणून तुम्ही सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे जर काम केलं, लव वर्क, लव वर्क, लोकांबद्दल सिंपती, करुणा, लोकांचं कौतुक, कृतज्ञता, ब्लेस ऑल, हे सगळं तुम्ही करायला लागले ना की तुम्हाला एवढं कोऑपरेशन मिळेल की तुमचा वेळ भरपूर तुला मिळेल. म्हणून वेळ निघत का नाही? कारण तुम्ही साधना करत नाही.
साधना करतो.
साधना केली की वेळ भरपूर मिळणार. मग आता हे कुठेतरी तोडलं पाहिजे ना आपल्याला. म्हणून पहिल्यांदा jeevanvidya पटली पाहिजे. एकदा पटली ना की सुरू करायचं. असं नाही की आम्ही तुम्हाला सांगतो की दोन दोन तास तुम्ही काढा. तुमचा जाण्या येण्याचा टाईम किती असतो? तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असता, मग ट्रॅव्हलिंगमध्ये करा ना.
बरोबर. हं.
ट्रॅव्हलिंगचा वेळ फुकट घालवण्यापेक्षा, चिंता करत बसण्यापेक्षा तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये प्रार्थना म्हणा, ट्रॅव्हलिंगमध्ये जे दिसेल त्याचं भलं कर म्हणत राहा. ह्या सगळ्या साधना तुम्हाला जाता येता उठता बसता करता येण्यासारख्या आहेत. त्याला वेगळा वेळ पण काढायचा नाही, फक्त तुम्हाला ठरलं पाहिजे.
बरोबर.
हे जर तुम्ही ठरवलं की मग हळूहळू सगळ्या कटकटीतनं तुम्ही बाहेर पडाल.
हं.
समजलं? सगळ्या कटकटी कमी होत जातील, लोक तुम्हाला मदत करायला लागतील, लोक तुमची कोऑपरेशन करायला लागतील. आणि हे सगळं करायला लागले की तुम्हाला हलकं हलकं वाटायला लागेल.
बरोबर.
समजलं? आणि तुमचं लाईफ सुंदर होईल एकदम.